निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या दट्ट्यामुळे या ठिकाणी होत आहेत, पण शेतकरी कामगार पक्ष किंवा दीक्षा फाउंडेशनचे उपक्रम हे निवडणूक जाहीर झाली म्हणून होत नाहीये. तर ऑफिस या ठिकाणी चालू केल्यापासून अनेकविध उपक्रम, विद्यार्थी विद्यार्थिनींना विविध शिक्षण, मोफत दवाखाना, ॲम्ब्युलन्सची सेवा हे गेले दोन वर्ष या ठिकाणी ऑफिस कार्यालय कार्यरत झाल्यापासून चालू आहेत. त्याच्यामुळे आलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि शेतकरी कामगार पक्ष किंवा दीक्षा फाउंडेशनचं कार्य यांची सांगड मी घालणार नाही. आम्ही एक तत्व म्हणून, एक भूमिका म्हणून हे काम करतो. निवडणुका असोत नसोत त्यासाठी आम्हाला निमित्त लागत नाही. निमित्त असतं कुणाच्या तरी आमच्या कार्यकर्त्याचा वाढदिवस असतो, आमच्या कोणा मुलाचा मुलीचा वाढदिवस असतो, आणखी काही सार्वजनिक दिवस असतात, त्या उपक्रमाच्या अनुषंगाने.